नमस्कार. राकेश ज्या प्रकारे ईश्वरीशी वागलेला असतो ते बघता क्षणी अंजलीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अंजली राकेशची कॉलर पकडते आणि राकेशला म्हणते, खरंच मला आज तुमचा खूप राग आलाय. सांगू शकत नाही, तुमच्यासारख्या नालायक नराधमाशी माझं लग्न झालं. मी या अशा माणसावरती प्रेम केलं, अशा माणसावरती विश्वास ठेवला जो माणूस मलाच फसवत होता. पण खरं सांगू का राकेश, मी तुमच्यावरती अगदी मनापासून प्रेम केलं होतं, पण तुम्ही मात्र माझ्या प्रेमाचा पूर्णपणे धिक्कारच केलात. खरं सांगायचं तर तुम्ही माझं प्रेम नाकारलं. आज तुम्ही माझा विश्वासघात केलात आणि या विश्वासघाताला माफी नाही. तेव्हा लगेच राकेश अंजलीच्या जवळ जातो आणि अंजलीला बोलतो, राणी सरकार, अहो काय बोलताय तुम्ही? राणी सरकार, मी तुम्हाला फसवेन का? राणी सरकार, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, विश्वास? विश्वासाच्या लायकीचे तरी आहात का तुम्ही? तुम्हीच विचार करा. तुम्ही आता जे काही वागलात ना ते चुकीचं वागलात आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे. एक नंबरचे खोटारडे निघालात, खोटारडे. तुमच्यासारख्या माणसाच्या तर नांग्याच ठेचल्या पाहिजेत. आज तुम्ही आमच्या ईश्वरीवरती हात टाकण्याचा प्रयत्न केलात. खरं तर मला लाज वाटते. बरं झालं माझं बाळ जन्माला येण्याआधी मला हे सर्वात सत्य कळालं. उद्या जर का माझं बाळ जन्माला आलं असतं आणि त्याच्यासमोर हे सर्व घडलं असतं तर त्याला लाज वाटली असती. आणि तुम्ही खरंच बाप म्हणून घ्यायचे लायकीचे तर नाहीच आहात, पण एक नवरा म्हणून सुद्धा कमी पडलात. काय कमी होतं माझ्यात? कुठे कमी पडले मी तुमच्यावरती प्रेम करण्यात की तुम्ही हा असा दुसरा आधार निवडायला निघाला होतात? बोला ना. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अंजलीताई तुमच्यात काहीच कमी नाही, पण तुमचं प्रेम ओळखायला हे मात्र चुकले, त्याला आपण काय करणार ना. आणि तसंही प्लीज अंजलीताई, स्वतःला दोष देण्याचा कधीच विचार करू नका. आणि कुणासाठी? या माणसासाठी? हा माणूस त्या लायकीचाच नाही आहे. अंजलीताई तुम्हीच चुकताय. तुम्ही नीट विचार करा अंजलीताई, तुम्ही काय वागताय या गोष्टीचा. मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र अंजली ईश्वरीला बोलते, ईश्वरी माझं सोड ग, माझ्या तर पाठीमागे हे सर्व होत होतं, पण तुम्ही दोघं मात्र सगळं काही माहिती असून सुद्धा हे सर्व माझ्यासाठी सहन करत होतात. चिंटू, तुला एकदा सुद्धा वाटलं नाही का की ह्या सर्व गोष्टी आपण आपल्या ताईशी बोलाव्यात, आपण आपल्या ताईला सांगाव्यात? आपली ताई आपलीच बाजू घेणार एवढी खात्री नव्हती का तुला? चिंटू, तू असं का वागलास?
तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई ताई शांत हो, ताई मला समजतंय, सगळं काही कळतंय, पण ताई प्लीज तू शांत होशील का? तू का स्वतःला त्रास करून घेतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, त्रास करून घेते? तुला कळतंय का ईश्वरी काय सहन करत होती? अरे या माणसाची नजर किती घाणेरडी आहे, मला आत्ता कळतंय. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, जावई बापू अहो काय तुम्ही पडून पडून कुणाच्या प्रेमात पडलात या भिकारड्या मुलीच्या? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, माइंड your language मामी, तू काय बोलतेस कळतंय का तुला? जरा तरी शब्द वापरताना विचार कर. ईश्वरी अर्णव राजे शिर्के आहे, तिच्याबद्दल बोलताना नीट विचार करायचा. तिच्या नावासमोर माझं नाव लागतंय आणि माझ्या बायकोबद्दल बोलताना जर का तुला नीट बोलता येत नसेल तर तिच्याबद्दल अपशब्दसुद्धा काढायचा नाही. मी विसरून जाईन की तू माझी मामी आहेस म्हणून. आजपर्यंत तुम्ही ईश्वरीबद्दल भरपूर काही बोललात, मी सहन केलं, पण आता नाही या, आता मात्र बस झालं. खूप राग आलाय मला या गोष्टीचा, कारण तुमचं वागणंच खूप विचित्र होत चाललंय. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी लगेच मोठ्यानी बोलते, मामी मुलगी गरीब असो किंवा श्रीमंत, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मुलीच्या चारित्र्यावरती जर का डाग लागला तर तो डाग लगेच पुसला जात नाही. आणि तुम्ही काय बोलताय मामी? अहो भिकारडी मुलगी, बोलताना तरी विचार करत जा ना, कसं बोलवतं तुम्हाला हे? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, ईश्वरी उगाच शहाणपणा करू नकोस, कोण समजतेस तू स्वतःला? आणि माझ्याशी तर नाटकच करू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव ईश्वरी, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करू नकोस हा. तेव्हा ईश्वरी बोलते, मामी प्लीज विषय एकतर तुम्ही इथल्या इथे थांबवा, नाहीतर गप्प बसा, कारण मला हा विषय अजिबात ताणायचा नाही आहे. तुमच्या या सर्व गोष्टींमुळे ना उलट मलाच त्रास होतोय. तुम्हाला काही काही गोष्टी कळतच नाहीत असं मला वाटतं. मामी कधी तुम्ही सुधाराल देवच जाणे, पण एक गोष्ट मात्र नक्की सांगेन, जरा विचार करून बोलत जा. त्याच वेळेला लगेच अंजली स्वतःच्या पायातली चप्पल काढते आणि अंजली राकेशला बदडायची सुरुवातच करते. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, अंजली अगं काय करतेस तू हे? जरा तरी विचार कर अंजली, अगं तुला हे वागताना काहीच कसं वाटत नाही? तेव्हा लगेच अंजली बोलते, राकेश तुझ्यासारख्या नराधमाला तर कुत्र्यासारखं बडवलं पाहिजे. अरे तू त्याच लायकीचा आहेस राकेश, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे. तरीसुद्धा एकच गोष्ट सांगेन राकेश, जरा सुधार.
नाहीतर तुझी वाट लावायला ही अंजली एकटीच तुला पुरेशी आहे. त्यावेळेला ईश्वरीसुद्धा स्वतःच्या पायातील चप्पल काढून त्याची चांगलीच धिंड त्या दोघीही मिळून काढत असतात. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, तुम्हाला याच्या बाबतीत जे करायचं आहे ते करा, मी तुम्हाला अडवणार नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, या माणसाला सोडायचं नाही आहे, या माणसाला त्याची अक्कल शिकवलीच पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्यानी अंजली बोलते, मी तर ह्याला सोडणारच नाही, यांनी माझ्या भावनांशी खेळ केला, या माणसाला तर मी धडा शिकवणारच, याची लायकी मी ह्याला दाखवणार. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, काय बघितलं का राकेश, तुझ्यासारख्या कुत्र्याला कसं बडवतोय ते. अरे तू त्याच लायकीचा आहेस, पण तुला मात्र ते समजलंच नाही. आता मात्र शेवटचं सांगते, या गोष्टींमध्ये पडूच नकोस, कारण तुझी वाट लागणार आहे. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी काही झालं तरीसुद्धा अंजली बोलते, राकेश खरं सांगायचं तर तुला मी पोलिसांच्या ताब्यात देईनच, पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकले, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता हा विषय ताणायचा नाही, म्हणून एकच गोष्ट सांगेन, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. आत्ताच्या आता तू इथून बाजूला हो, नाहीतर तुझं थोबाडसुद्धा फोडायला मी मागे पुढे पाहणार नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई बस कर, ताई तू जरा विचार कर, ताई तुला जरा तरी जरा तरी काळजी वाटते की नाही? तू जर का जरा विचार केलास ना तर बरं होईल, कारण तुझ्या या सर्व गोष्टींमुळे काय होतंय माहिती आहे का? तुझ्या पोटातल्या बाळाला त्रास होतोय. ताई प्लीज तू शांत हो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी काही झालं तरी अर्णव हे समजावून सुद्धा ती काहीच ऐकायला तयार नसते. त्यावेळेला अंजली आणि ईश्वरी मिळून त्याला पोलिसांच्या ताब्यातच देतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी त्या बावळट राकेशचे डोळे उघडतील का आणि खरोखर तो काय वागतोय ते त्याचं त्याला तरी समजेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.